लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण विधानसभेसाठी सतरा उमेदवार निवडणूक रिंगणात तर चौतीस उमेदवारांची माघार. मातब्बर नेत्यांची माघार, त्यात माजी आमदार संजय वाघचौरे, भाजपचे बंडखोर डॉक्टर सुनील शिंदे, काँग्रेस विनोद तांबे यांचा समावेश. नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याच्या दिवशी एकावन्न उमेदवारांपैकी चौतीस उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि आता पैठण विधानसभेसाठी सतरा उमेदवार रिंगणात आहेत. उमेदवारी मागे घेणाऱ्यांमध्ये भाजपाचे बंडखोर तथा स्वराज्य संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुनील शिंदे यांचा समावेश असून माजी आमदार संजय वाघचौरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्याच्या पाठोपाठ काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष विनोद तांबे, कांचन कुमार चाटे, दिलीप भोसले, पवन सिसोदे, विजय चव्हाण या प्रमुख उमेदवारांसह अनेकांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. शेवटी एकावन्न पैकी चौतीस उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता निवडणूक रिंगणात सतरा उमेदवार शिल्लक असून त्या उमेदवारांमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दत्ता गोरडे, शिवसेना शिंदे गटाचे विलास भुमरे तर वंचित बहुजन आघाडीचे अरुण घोडके यांचा समावेश आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसोळ.